माना गावात पुन्हा एकदा गोवंश तस्करीचे क्रूर प्रकरण समोर आले आहे. पोलिसांनी 40 गोवंश जनावरांची सुटका केली असली तरी मुख्य आरोपी अल्ताफ अहमद घटनास्थळावरून फरार झाला आहे. नागरिकांमध्ये संताप असून पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माना गावात पुन्हा एकदा गोवंश तस्करीचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. या गावाला काळ्या बाजारातील गोमांस विक्रीचा गड मानले जाते आणि याच परिसरात 40 गोवंश जनावरांना अत्यंत अमानुष पद्धतीने कत्तलीसाठी बांधून ठेवण्यात आले होते. पोलिसांनी माहिती मिळताच धाड टाकून जनावरांची सुटका केली. मात्र या कारवाई दरम्यान मुख्य आरोपी अल्ताफ अहमद घटनास्थळावरून फरार होण्यात यशस्वी ठरला. ही गोष्ट नागरिकांच्या संतापाचा विषय ठरत आहे. वारंवार या परिसरात अशा घटना घडत असूनही पोलिसांकडून केवळ तात्पुरती कारवाई केली जाते, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गोरक्षक संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी पोलीस अधीक्षकांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी केली आहे. स्थानिक पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद वाटत असल्याने त्यांच्यावरही कारवाईची मागणी जोर धरत आहे. यापुढेही अशी तस्करी सुरूच राहिली तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. हा प्रकार केवळ कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नसून जनतेच्या भावनांशी जोडलेला विषय आहे. त्यामुळे आता पोलीस यंत्रणेने केवळ दाखवण्यापुरती नव्हे तर ठोस आणि निर्णायक कारवाई करणे आवश्यक आहे.